नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोजच्या घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 3 वर्षापूर्वी महाभूकंप झाला. Eknath Shinde यांच्या सहकार्याने त्यांनी थेट अजित पवार यांच्या अर्थ खात्यावरती आरोप करत पक्षच फोडला आणि बाजूला नेत शिवसेना आपल्या ताब्यात घेतली. हे सर्व श्रुत असतानाच आता अनेक गोष्टी त्यांच्या अंगलट येताना दिसत आहेत. ज्या आमदारांनी, मंत्र्यांनी त्या ठिकाणी टाहो फोडला होता की उद्धव ठाकरे यांना आम्ही समजून सांगितले, मात्र ते ऐकायला तयारच नाहीत. अशा वेळी आता आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. ज्या अजितदादांना कंटाळून, राष्ट्रवादीला कंटाळून याच सरकारमधून बाजूला जात भारतीय जनता पक्षाचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे बसले, त्याच अजित पवारांवरती आतासुद्धा सरकारमध्ये मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली असतानाच महत्त्वाच्या गोष्टी आता घडायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचमुळे शिवसैनिक आणि shindegatच्या आमदारांची आणि मंत्र्यांची मात्र प्रचंड नाराजी समोर येताना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात जास्त अधिकार हे आपल्याकडेच राखून ठेवल्यामुळे आणि shindegatच्या अनेक मंत्र्यांना या मंत्रिमंडळात डच्चू मिळाल्यानंतर ज्या मंत्र्यांना मंत्रिपदाची या ठिकाणी संधी मिळालेली आहे त्यांच्या खात्यात मात्र पैसेच दिसत नाहीयेत. लाडकी बहीण योजनेच्या या पैशासाठी आता सरकारची तारांबळ उडताना दिसत आहे. ही योजना सरकार आता बंद करू शकत नाही, मात्र यासाठी संजय शिरसाठ यांच्या खात्याचे 7,000 कोटी रुपये या ठिकाणी वळवल्याचं संजय शिरसाठ यांनी बोलून दाखवलेलं आहे. संजय शिरसाठ हे प्रचंड नाराज असून त्यांनी थेट या ठिकाणी या मंत्रिपदाची आणि या मंत्र्यांची जर आवश्यकता नसेल तर हे सामाजिक न्याय मंत्री या ठिकाणी मंत्रिमंडळातूनच रद्द करावा आणि हे मंत्र्याची जर आवश्यकताच नाही, या खात्याचीच आवश्यकता नाही, तर फक्त आम्हाला नावालाच कशाला या ठिकाणी मंत्री करता, असे या ठिकाणी खडेबोल सुनावलेले आहेत. त्यावरती अजित पवारांनी सुद्धा संजय शिरसाठ यांना सबुरीचा सल्ला दिलेला आहे. चार चौघात गोष्टी बोलायच्या नसतात, सरकार म्हणून पुढं जायचं असतं. असं जरी या ठिकाणी एकंदरीत आपल्याला बघायला मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा पैसा या लाडक्या बहिणींना मिळावा यासाठी विरोधकही पुढाकार घेताना दिसत आहेत. मात्र या पैशासाठी आता सरकारची तारांबळ उडताना सर्वच खात्यामधून पैशाचा आखडता हात घेताना दिसत आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा.